जय शिवराय मित्रांनो, 27 तारखेला सुद्धा राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागणार आहे. त्या संदर्भात आपण पहिले पाहूयात. त्या अगोदर सगळ्यांना एक विनंती आहे, जर तुम्ही नवीन असाल त्याला फॉलो करून नक्की ठेवा, कारण की ॲक्च्युली अचूक अंदाज आणि रिअल टायमिंग तुम्हाला याच पेजवरती मिळत जाईल. 27 तारखेला नाशिक क्षेत्रात पुन्हा एकदा आगमन होते. 27 ऑक्टोबर पावसाच्या बाबतीत पुन्हा प्रखार अशा स्वरूपाचे असेल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरसह साताऱ्यामध्ये हा पाऊस येणारच आहे. यामध्ये सोलापूर पश्चिम, कडाष्टी, श्रीगोंदा, पाटोदा हा देखील भाग आहे. त्यानंतर पुणे या भागाचाही समावेश या पावसाच्या रडारवरती येतोय. मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी वातावरण हे फक्त स्थानिक वातावरणाचं पडल्यासारखं होईल. मोठी कंडिशन, मोठी व्याप्ती उद्या मात्र मराठवाड्यासाठी नाही, कारण की मोक्षा नावाचं चक्रीवादळ हे देखील बंगालच्या उपसागरातून प्रभाव टाकल्यामुळे याचा फक्त जोर वैजापूर, भोपाळ, जबलपूर, अकोला यासारख्या काही ठिकाणी होईल. अकोल्यामध्येही तुरळक ठिकाणी 27 ऑक्टोबरचा पाणी असणार आहे. मात्र नंदुरबार, शहादा, धुळे जिल्हा, जळगाव अनेक ठिकाणी हा पाऊस असेल. हुबळी, कर्नाटकमध्ये देखील अनेक ठिकाणी हा पाऊस 27चा असेल. बंगालच्या उपसागरातला लो प्रेशरचा प्रभाव मराठवाड्यामध्ये पुन्हा 28 तारखेपासून वाढणार आहे. 28 तारखेच्या रडारवरती नांदेड जिल्हा, 28 ऑक्टोबरच्या रडारवरती नांदेड जिल्हा, प्रामुख्याने नागपूर जिल्हा, पूर्व विदर्भातले पूर्ण जिल्हे, त्यानंतर यवतमाळ, हिंगोलीचा समावेश आहे. परत मराठवाडा 28 तारखेच्या मध्यरात्रीपर्यंत परत एकदा मोठ्या पावसाची शक्यता राहील. यामध्ये अकोला, मेहकर, वाशिम, खामगाव हे देखील भाग आहेत. त्यानंतर हिंगोलीची परिस्थिती देखील पावसाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात असणार आहे. किती दिवस राहील, किती महिने पाऊस राहील हे देखील व्हिडिओच्या आपण अंतिम टप्प्यामध्ये बघूयात, तोपर्यंत धीर धरा. तर बघा, मराठवाडा आणि विदर्भ परत एकदा 28 तारखेपासून जोर वाढतोय. वर्धापासून ते गोंदिया, चंद्रपूर, हिंगणघाट आणि गडचिरोलीला काही ठिकाणी जास्त पाऊस असेल. मित्रांनो, याच पावसाचा जोर हा चंद्रपूरला जास्त प्रमाणात असणार आहे. चंद्रपूरच्या अनेक भागांमध्ये हा पाऊस 28 तारखेलाच आगमन करतोय, म्हणजे 28 आणि 29 खूप मोठ्या पावसाच्या रडारवरती येणार आहे, तर लक्षात घ्या. ठीक आहे, तर 29 तारीख परत एकदा छत्रपती संभाजीनगर, भोकरदन, जळगाव, खामगाव हे देखील भाग येतात, बुलढाणा, मलकापूर वगैरे. नंदुरबार, शहादा परिसर देखील या तारखेला 29ला कमी अधिक प्रमाणात का होणार घेणार आहे, पण जास्त प्रमाणात जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर हे देखील भाग आहे. तर अकोल्याचा आणि अमरावतीचा बऱ्याचशा भागांमध्ये धुवाधार पावसाची नोंद ह्या 29 ऑक्टोबरला देखील होऊ शकते. नागपूरचा आणि चंद्रपूरचा बराचसा यामध्ये प्रभाव असणार आहे. नागपूरच्या अनेक भागांमध्ये या तारखेला पाऊस जास्त असणार आहे 29. यामध्ये पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे येतात, वर्धा, वाशिमसह, हिंगोलीसह यवतमाळ परिसर देखील आहे. 29 तारखेचा पाऊस सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये काही भागांना जसे की वैजापूर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड, त्याचबरोबर राहुरी, शिर्डी, कोपरगाव, संगमनेर, नाशिक सर्वत्र, त्यानंतर पुणे परिसर या भागांचा समावेशासह पाऊस आहे. 29 तारखेचा पाऊस परभणी जिल्ह्यात, जालना जिल्ह्यामध्येही अनेक ठिकाणी आहे. धाराशिवमध्ये देखील कमी अधिक प्रमाणात राहणार आहे. बीडसह अनेक भागांमध्ये पाऊस परत एकदा 29 तारखेपर्यंत ॲक्टिव्ह राहणार आहे. परभणीची परिस्थिती 29 तारखेला अजूनही वाढणार आहे. परभणीसह मराठवाड्यातल्या बऱ्याचशा भागांना तो पाणी असणार आहे. 29 तारीख परत एकदा 25 तारखेपेक्षाही मोठी असणार आहे.
ठीक आहे, याच्या बऱ्याचशा भागांमध्ये 29 तारखेचा, जसं की आपण संभाजीनगर सर्व तालुके सांगितले, पण काही भाग सोडू शकतो. यामध्ये जालन्याचेही सर्व तालुके आहेत, पण काही गावांना सोडू शकतो, पण वाऱ्याच्या पद्धतीचा पाऊस असेल ज्यामध्ये थंडावा गारवटपणा असणार आहे. 29 तारखेचा पाऊस विदर्भातही अनेक ठिकाणी, बुलढाण्याचा देखील समावेश संध्याकाळपर्यंत असू शकतो, धुळ्याचा देखील समावेश आहे. धाराशिव मात्र कमी अधिक प्रमाणात या कालखंडामध्ये राहील. लातूर जिल्हा देखील कमी अधिक प्रमाणात या कालखंडात राहील, पण लातूरने तरीही सतर्क करायचे. 29 तारखेला वातावरण जे आहे ते मराठवाड्यातलं आणि पूर्व मराठवाड्यातलं म्हणजे नांदेड पट्टा असेल वगैरे भागातला इथे कमी होऊन जाईल. पण हे जे काही WD कडनं एक परत एक सक्रियतेचं संकट येते, त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये वारे जोराने वाहत ते छत्रपती संभाजीनगरकडे जातील आणि या 30 तारखेचा पाऊस नंदुरबार, शहादा, खानदेश सर्वत्र जोरदार सारखी परिस्थिती आपल्याला परत एकदा 30 तारखेला सुद्धा पाहायला मिळू शकते. यामध्ये परत एकदा गुजरातचं मोठं संकट यावरती येणार आहे, त्यामुळे गुजरातकरांना 31 तारखेच्या अगोदर म्हणजे 30 ऑक्टोबरला परत एकदा ही परिस्थिती असणार आहे. त्यामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा परत आहे. म्हणजे एकंदरीत आपण पाहिले 27ला कमी जोर जरी होत असला मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्राला, परत 28ला ही परिस्थिती खानदेशकडे, उत्तर विदर्भ, विदर्भाचा पूर्वेकडील भाग, त्यानंतर मराठवाडा देखील 28 आणि 29च्या रडारवरती मेघगर्जनेचा पाऊस आगमन करतोय. भलेही काही आपण 80% व्याप्ती सांगितली मागच्या 24 आणि 25ला, त्यामधून काही थोडेफार गावं सुटलेत, त्यांना हा पाऊस मात्र घेण्याचा अंदाज आहे, कारण की व्याप्ती याच्यामध्येही बऱ्यापैकी आहे. तर 31 तारखेला परत धुळे, जळगाव हा भाग आहे. मित्रांनो, हे होत नाही, मोक्षा नावाचं चक्रीवादळ जे आहे ह्या 1-2 दिवसामध्ये पूर्णपणे आपला प्रभाव टाकते. परत 2 नोव्हेंबर किंवा 3 नोव्हेंबरच्या आसपास एक दिवस लवकर येऊ शकतो, 1 नोव्हेंबर किंवा 2 नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर ही तारीख जी आहे ती कॉमन असेल. परत बंगालच्याच उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण होते, त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावरती किंवा भारतावरती काय परिणाम होईल हे पाहणं देखील गरजेचं आहे. तर साहजिकच आहे 2 नोव्हेंबरमुळे जे काही बाष्प येते आपल्याला अरबी समुद्राकडनं त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामध्ये सुद्धा परत ह्या समुद्रातील बाष्पामुळे आपल्या छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूर सारख्या कोकण किनारपट्टीसारख्या ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पण जोरदार पाऊस येईल. हा 2 नोव्हेंबरचं वातावरण परत एकदा खानदेश, पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार करू शकतं. याबाबत आपण 2 दिवसामध्ये पूर्णपणे फायनल रिपोर्ट देऊयात. तोपर्यंत परिस्थिती अशा पद्धतीची आहे. काही ठिकाणी दक्षिणेकडील देखील ढगांचं आगमन झालं, तिथे देखील भाग बदलत पद्धतीनं 40% भागांना रात्रीच्या रात्री पाणी होऊन जाईल. हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आता पण झालं आहे, मागच्या तारखेला सुद्धा 28 तारखेला सुद्धा तुमच्या भागात पाणी आहे. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यामध्ये आजही रात्री काही ठिकाणी पाणी असेल. 28 आणि 29 हिंगोलीसाठी बऱ्यापैकी तारीख आहे. मेहकर तालुका आजही तुम्ही संध्याकाळपर्यंत सुरक्षित ठिकाणी जनावर वगैरे बांधा, पाणी आहे. चांदवडला रात्री देखील पाणी आहे मित्रा. लोणारला काही तासातच शिवभक्त कृष्णा पुंडे सर. चला आणि कमेंट. वसमतला देखील पाणी आहे, थोड्याच तासामध्ये काही गावांना तर 28 ते 29 जास्त आहे. मालेगाव नाशिक चालू आहे, धन्यवाद. वैजापूरला आहे रात्री, वैजापूरला रात्री आहे, सकाळपर्यंत येऊन जाईल काही ठिकाणी.
बघा, आज मध्यरात्री ते पहाटेपर्यंत कोणाला पाणी होऊ शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड भोकरदन साईड जी आहे ती पण आहे सिल्लोडची. आणि त्यानंतर दक्षिण भाग, अहिल्यानगरचा काही भाग, तर जळगाव, नंदुरबार, शहादा बऱ्याच ठिकाणी सकाळपर्यंत पाणी असणार आहे. तर पहाटे वातावरण देखील नांदेडपर्यंत देखील खराब होऊ शकतं, त्यात पाण्याचा संभाव्य शक्यता जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पहाटे पहाटे देखील होऊ शकतो. जळगावचा समावेश तर आहेच. दुपारनंतर पाणी नांदेड, परभणी या भागात देखील आहे काही ठिकाणी. दक्षिण महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात ठिकठिकाणी स्थानिक वातावरणाचं पाणी होणार आहे. सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिली आहे. सगळ्यांनी त्या व्हिडिओचं पालन करा. जय शिवराय.